नमस्कार मंडळी, नेहमीचे पोहे, उपिट आणि शिरा खाऊन जर तुम्हाला कंटाळा आलेला असेल तर आज आपण नाश्त्यासाठी मस्त असा पदार्थ बनवणार आहोत. अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होतो. सकाळच्या घाईमध्ये लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी अगदी लवकरात लवकर काय बनवावं हे जर सुचत नसेल तर तुम्ही हा पदार्थ नक्की बनवू शकता. अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग अजिबात वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी 4 कप चुरमुरे घेतलेले आहेत. हे नेहमीचे चुरमुरे आहेत, फक्त घेताना कोल्हापुरी भडंग जो असतो तो घ्यायचा नाही, बाकी कोणत्याही प्रकारचे चुरमुरे तुम्ही घेतलेत तरी चालतील. हे चुरमुरे मी चाळणीने स्वच्छ असे चाळून घेतलेले आहेत. यामध्ये चुरमुऱ्यांचा बराच असा चुरा झालेला असतो, त्याचबरोबर धूळसुद्धा असते, त्यामुळे चुरमुरे घेताना नक्की चाळून घ्या. त्यानंतर यामध्ये 1 ते 1.5 लिटर पाणी घालायचं आणि चुरमुरे असे हाताने थोडे खालीवर करून घ्यायचे. हे चुरमुरे असेच 2 ते 3 मिनिट पाण्यामध्ये ठेवून द्यायचे. ते चांगले भिजले जातात आणि थोडेसे आकसले जातात. 3 ते 4 मिनिट हे चुरमुरे मी असेच ठेवून दिले होते. बघू शकता चुरमुऱ्यांची साईज थोडी लहान झालेली आहे, ते आकसलेले आहेत. आता हाताने असं पाण्यामधून काढून घ्यायचे आणि चांगले घट्ट पिळून घ्यायचे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. पिळून घेतलेले चुरमुरे एका ताटामध्ये काढून घ्यायचे. याच पद्धतीने मी उरलेले सुद्धा सगळे चुरमुरे घट्ट असे पिळून घेतले आणि सगळे ताटामध्ये काढून घेतले. 4 कप चुरमुरे घेताना घेतले होते, ते आता आकसून बरोबर 2च कप झालेले आहेत. मस्त असे हे चुरमुरे भिजलेले आहेत. आता याला फोडणी देऊयात. फोडणीसाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये 2च चमचे शेंगदाणे घालायचे आणि छान कुरकुरीत होईपर्यंत हे शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून झालेले आहेत. हे काढून एका डिशमध्ये ठेवायचे. त्यानंतर आता उरलेल्या तेलामध्ये फोडणी घालायची आहे. फोडणीसाठी अगदी पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली फुलल्यानंतर अगदी पाव चमचा जिरे घालायचं. जिरेसुद्धा फुलल्यानंतर यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक तुकडे करून घालायच्या. त्यानंतर 10-12 कढीपत्त्याची पानं घालायची. मिरची आणि कढीपत्ता या गरम असलेल्या तेलामध्ये अर्धा ते 1 मिनिट चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये 2 चमचे फुटाण्याची डाळ किंवा डाळवं जे म्हणतात ते डाळवं घातलं. ही फुटाण्याची डाळ जी असते ती अगोदरच व्यवस्थित अशी भाजलेली असते, त्यामुळे जास्त तळून घेत बसायची गरज नाही. अगदी थोडीशी मिक्स करायची. त्यानंतर यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला होता तो कांदा घालायचा आणि कांदा चांगला मऊ होईपर्यंत गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता मी कांदा छान असा गुलाबी रंगावरती परतून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा हळद घालायची, पाव चमचा हिंग घालायचा आणि हे सुद्धा 1 मिनिटभरासाठी या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं.
हे फोडणी आता सगळी छान मिक्स झालेली आहे. आता यामध्ये भिजवून छान पिळून घेतलेले चुरमुरे घालून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळं व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. आज आपण सोलापूरमध्ये बनवला जाणारा सुशीला बनवत आहोत. हा सुशीला कर्नाटक भागामध्ये सुद्धा बनवला जातो. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये तळून घेतलेले शेंगदाणे घालायचे. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. पुन्हा एकदा मिनिटभरासाठी हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. माझ्या लग्नाच्या अगोदर जॉबसाठी मी ज्यावेळी सोलापूरमध्ये होते त्यावेळी आमच्या मेसच्या काकू असा सुशीला बनवून द्यायच्या, मला खूपच आवडायचा. अशा प्रकारे अगदी झटपट अगदी 5च मिनिटांमध्ये हा सुशीला बनवून तयार होतो. पोहे उपिट खाऊन किंवा शिरा खाऊन तुम्हाला जर कंटाळा आलेला असेल तर त्यावेळी अशा प्रकारचा सुशीला तुम्ही नक्की बनवून खाऊ शकता. मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता. मस्त गरमागरम वाफाळलेला सुशीला आपला तयार आहे. यावरती मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, लिंबू पिळून घ्यायचं आणि मस्त असा गरमागरम सुशीला खाऊन घ्यायचा. चांगलं मिक्स करायचं. आता यामधला एक घास तुम्हीसुद्धा खा आणि हा सुशीला कसा झाला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे तर सर्वांनाच अशा प्रकारचा सुशीला खूपच आवडतो. तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. बऱ्याच वेळी काय होतं की पावसाळ्याच्या दिवसांमध्ये किंवा इतर वेळीसुद्धा घरामध्ये ठेवलेले चुरमुरे चिवट किंवा वातड असे होऊन जातात. त्यावेळी त्या चुरमुऱ्यांचं काय करावं हे आपल्याला सुचत नाही. त्यावेळी अशा प्रकारचा सुशीला तुम्ही बनवू शकता. ते चुरमुरेसुद्धा वाया जाणार नाही आणि मस्त असा नाश्त्याचा वेगळा प्रकार तयार होईल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.